नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत शालिनी म्हणत ठसक्यात संवाद फेकणारी अभिनेत्री माधवी निमकर प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. जवळपास साडेचार वर्ष छोट्या पडद्यावर या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. जरी या मालिकेने आज प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी या मालिकेतील सर्वच पात्र आणि त्यांची ॲक्टिंग आजही लोक विसरले नाहीत. अलीकडेच मालिकेतील काही कलाकार नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. पण या मालिकेत शालिनी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री माधवी निमकर पुन्हा एकदा कोणत्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते याकडे तिच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता माधवी निमकर ही पुन्हा एकदा छोटा पडदा गाजवण्यास सज्ज झाली आहे. माधवी निमकरने सोशल मीडियावर तिच्या नव्या प्रोजेक्टचे स्क्रिप्ट शेअर करत लिहिलंय, लवकरच येते तुमच्या भेटीला. त्यामुळे माधवी निमकर पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. आता माधवी पुन्हा एकदा मालिकेतून, चित्रपटातून की नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण माधवीने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की ती पुन्हा एकदा एका कौटुंबिक मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता हीच ती मालिका असेल का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता या नव्या प्रोजेक्टमध्ये देखील माधवी निगेटिव्ह भूमिकेतच दिसेल का हे सुद्धा पाहणं तितकंच इंटरेस्टिंग ठरेल. माधवीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आजवर तिने बऱ्याचशा मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. तसेच ती हिंदी मालिकांमध्येही काम करताना दिसली. माधवीने अवघाची संसार, जावई विकत घेणे आहे, स्वप्नांच्या पलीकडे या मालिकेत काम केले. तर संघर्ष, नवरा माझा भोवरा, सगळं करून भागलं, धावाधाव, बायकोच्या नकळत यासारख्या चित्रपटात देखील अभिनय केलाय. माधवीचा फक्त छोट्या पडद्यावरच नव्हे तर सोशल मीडियावर देखील प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. नवनवीन अपडेट ती नेहमीच सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांपर्यंत शेअर करत असते. तर माधवी निमकर पुन्हा एकदा नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.